राधानगरी तालुक्यातील कासारवाडा येथील विद्यामंदिर मौजे कासारवाडा पाटणकर शाळेतील इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी कुमारी राजनंदिनी दयानंद शिंदे हिने वेशभूषा स्पर्धेमध्ये उत्कृष्ट यश संपादन केले आहे. विविध स्पर्धांमध्ये तिने राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा साकारत केलेल्या अप्रतिम अभिनयासाठी तिचा गौरव करण्यात आला आहे. आजपर्यंत तिला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार आसगावकर तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते विविध पुरस्कारांचे वितरण झाले आहे. शिवाय सोनी मराठीवरील घेण्यात आलेल्या शोभायात्रामध्ये आणि सफर सह्याद्री मुंबई येथे उत्कृष्ट असा सहभाग नोंदवला आहे. तिला तिचे वडील दयानंद शिंदे, आई रिया शिंदे व मेकअपसाठी प्रियंका एकशिंगे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाल्याचे सांगितले आहे.